नमस्कार, मी सारा गोन्साल्विस, जागर मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत वसईतील प्रसिद्ध रमेदी माता तीर्थस्थानाबद्दल. वसईचा इतिहास प्राचीन काळापासून आहे. पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांनी वसई जिंकली. तदनंतर इसवी सन पंधराशे सत्याऐंशी मध्ये डॉमिनिकन संघाचे धर्मगुरू वसई किल्ल्यात आले. ते अस्सल मरिया भक्त होते. त्यांच्या कमरेभोवती असायची रोजरी अडकलेली. त्या काळात त्यांनी प्रचंड चर्चेस बांधले. होळीजवळ असलेल्या धोवळी या गावात त्यांनी रमेदी माता या भक्तीचे रोपटे लावले. त्या भक्तीवरून त्या गावाचे नाव बदलण्यात आले व त्याला नवे नाव मिळाले ते म्हणजे रमेदी. आणि आज देखील तेच नाव सर्वांच्या मुखात रुळले गेले आहे. Our Lady of Remedies या चर्चचा पाया रोपला गेला तीन जानेवारी पंधराशे सत्याहत्तर साली. रेमेडी हा शब्द पोर्तुगीज शब्दामधून आलेला आहे. रेमेडी म्हणजे इलाज, उपचार. प्रत्येक अडचणीच्या वेळी या माऊलीकडे धावा केला जातो व नवस केला जातो. आजच्या आधुनिक काळात देखील रमेदी माता चर्च हे एक महत्त्वाचे चर्च आहे. वसईकरांसाठी रमेदी माता म्हणजे सर्व प्रकारच्या शारीरिक, मानसिक व भावनिक आजारातून मुक्ती देणारी माता व तसेच सर्व प्रकारच्या इच्छा, आकांक्षा व गरज पूर्ण करणारी माता म्हणून प्रसिद्ध आहे. जून महिन्यात येणाऱ्या शनिवारी भले चार असोत व पाच असोत, वसई परिसराच्या विविध भागातून व वसई बाहेरून असंख्य भाविक रमेदी मातेच्या चरणापाशी एकत्र येत असतात. जुन्या काळी जेव्हा वाहने उपलब्ध नव्हती, रस्ते सुव्यवस्थित नव्हती, तेव्हापासून पाऊल वाटा तुडवत ते रमेदी मातेकडे श्रद्धेने येत असत. इथे मला एक छोटीशी गोष्ट सांगावयाशी वाटते. ही गोष्ट मला माझ्या आजीकडून कळाली, पण त्यांचं असं बोलणं आहे की त्यांना त्यांच्या आईकडून कळाली. पूर्वी असं होते की तेव्हाची स्त्रिया पहाट झाली की पहाटे पहाटे स्नान करून, केस धुवून व ती मोकळे सोडून घरोघरी जाऊन भिक्षा मागत असत. पण ती भिक्षा पैशाची नव्हे तर तांदळाची भिक्षा मागत असत. ते प्रत्येक घरोघरी जाऊन जे काही ते लोक देतील ती भिक्षा म्हणजेच तांदूळ आपण नेसलेल्या लुगड्यामध्ये जमा करत असत व नंतर मग घरी येऊन आपल्या कुटुंबासोबत बैलगाडीमध्ये बसून रमेदी मातेच्या दर्शनासाठी जात असत. तिथे पोचल्यावर ते त्यांनी जे तांदूळ जमा केलेले होते ते ते रमेदी मातेच्या चरणाशी अर्पण करत असत.
आज विविध प्रकारची वाहने उपलब्ध झालेली आहेत, तरीसुद्धा रमेदी मातेच्या दारात पायी जाण्यात ही भाविक मंडळी धन्यता मानत आलेली आहे. हे असंख्य भाविक रमेदी मातेकडे मोठ्या श्रद्धेने येतात. विशेषतः जून महिन्यामध्ये रमेदी मातेची भक्ती जी आहे ती फोफावलेली असते. गेल्या अनेक वर्षापासून ही भक्ती सुरूच आहे. अगदी अर्नाळापासून आगाशी तर वसई बाहेरून सर्व भाविक मोठ्या श्रद्धेने व प्रार्थनामय वातावरणात मिसासाठी रमेदीला येतात. आजारातून मुक्ती मिळण्यासाठी व बाळाच्या प्राप्तीसाठी लोक रमेदी मातेकडे साकडं घालतात आणि मग बाळाची देणगी मिळाल्यावर व आजार बरा झाल्यावर त्या बाळाला किंवा त्या आजारापासून मुक्त झालेल्या माणसाला लोक रमेदी मातेच्या भेटीसाठी आणतात. जून महिन्यातील शनिवार हा दिवस निवडलेला आहे, कारण शनिवार हा विशेषतः ख्रिस्तसभेने मरियासाठी वाहिलेला आहे आणि म्हणूनच जूनमध्ये असंख्य भाविक हे रमेदीला येऊन या भक्तीमध्ये सहभागी होत असतात. अशी ही आमची वसईकरांची रमेदी माता, आजारातून मुक्ती देणारी व नवसाला पावणारी माता म्हणून वसई परिसरात व वसई बाहेर देखील प्रसिद्ध आहे. धन्यवाद.